हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवरती आणि सर्वात आधी तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण ऐकणार आहोत अंबाबाईची ओवी. जय अंबाबाई. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला आपण प्रेमाने अंबाबाई म्हणतो. आईच्या भक्तीतून गावोगाव रचलेल्या ओव्या आज आपण ऐकणार आहोत. या ओव्यातून भक्ती, प्रेम आणि आईवरील अपार श्रद्धा व्यक्त झाली आहे. चला तर मग सुरू करूया आपण आज अंबाबाईच्या ओव्या. खूप सुंदर आणि छान आहेत, तर मन लावून नक्कीच ऐका आणि मला व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्कीच ओवीविषयी दाद द्या. तर आपण आज अंबाबाईच्या ओवीला सुरुवात करूया. कोल्हापुरात नांदते अंबाबाई, भक्तांच्या हाकेला धावून येई, भक्तांच्या हाकेला धावून येई. करवीर निवासिनी महालक्ष्मी माता, जय अंबाबाई सुख समृद्धी दाता, जय अंबाबाई सुख समृद्धी दाता. ओव्या गाऊन अंगण फुलते, आईच्या कृपेने घर उजळते, आईच्या कृपेने घर उजळते. कणकणवटी तुझे रूप सुंदर, भक्तांच्या जीवनी सुखाचा दर, भक्तांच्या जीवनी सुखाचा दर. भक्त मानतात की अंबाबाईच्या दर्शनाने जीवनात आनंद आणि समृद्धी मिळते. आता आपण पाचवी ओवी आणि पुढे कंटिन्यू करूया. कोल्हापुरात सजली पालखी, जय देवी अंबाबाई सुखाची राखी, जय देवी अंबाबाई सुखाची राखी. हात जोडून नमस्कार केला, आई अंबाबाईने आशीर्वाद दिला, आई अंबाबाईने आशीर्वाद दिला. धान दळताना गाऊन ओवी, जय अंबाबाई सुख समृद्धी द्यावी, जय अंबाबाई सुख समृद्धी द्यावी. घागर भर पाणी आणलं भक्तीने, आई अंबाबाईला ओवाळलं प्रेमाने, आई अंबाबाईला ओवाळले प्रेमाने. अंगणात रांगोळी काढली सुंदर, आईच्या नावाने घर उजळलं भर, आईच्या नावाने घर उजळलं भर. नवरात्रात देवी आली घरा, जय अंबाबाई उजळली द्वारे सारा, जय अंबाबाई उजळली द्वारे सारा. अंबाबाईला करवीर करवीर निवासिनी महालक्ष्मी मानलं जातं. ती केवळ कोल्हापूरचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची आराध्य देवी आहे. आता आपण पुढील ओवी अकरा नंबरची आणि तिथून पुढे कंटिन्यू करूया. सोन्याचा कळस मंदिरावर, जय अंबाबाई कृपा कर घरावर, जय अंबाबाई कृपा कर घरावर.
आरती ओवाळू दिव्याने, आईच्या कृपेने सुख येई नगरीने, आईच्या कृपेने सुख येई घरीने. भक्त ओटीला ठेवती फळ, जय अंबाबाई दे सुख सगळ, जय अंबाबाई दे सुख सगळ. सिंहासनावर बसली आई, जय अंबाबाई कृपा कर ठाई, जय अंबाबाई कृपा कर ठाई. गंगा जळाने स्नान घडवलं, आई अंबाबाईला अलंकार चढवलं, आई अंबाबाईला अलंकार चढवलं. घंटानाद घुमे मंदिरात, जय अंबाबाई वसे भक्तांच्या हृदयात, जय अंबाबाई वसे भक्तांच्या हृदयात. भक्तांच्या ओठी आईचं नाव, अंबाबाई करीती भक्तांचा उद्धार भाव, अंबाबाई करीती भक्तांचा उद्धार भाव. दारात आले भक्त नम्र, आई अंबाबाई दे सुख भर, आई अंबाबाई दे सुख भर. अंबाबाईची पूजा श्रद्धेने केली की भक्तांना भय दुःख संकट दूर होत, भक्तांना भय दुःख संकट दूर होत. करवीर नगरी सजली सारी, जय अंबाबाई कृपा कर भारी, जय अंबाबाई कृपा कर भारी. कनकनवटी रूप तुझे तेजोमयी, आई अंबाबाई कृपा कर माऊली, आई अंबाबाई कृपा कर माऊली. या होत्या कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या ओव्या. आईच्या कृपेने आपल्या जीवनात आनंद, सुख, समृद्धी आणि शांती लाभो हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला, क्लिक करायला विसरू नका. बोला जय अंबाबाई की जय, जय महालक्ष्मी माते की जय, जय माता दी. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.